जो भी होगा तो पैकेज बनाओ, जो भी तुम्हारे हिसाब से बैठो, तुम्हारे जो भी लोग इसमें के तो वो जगह एक जगह पे बैठो.
सर, प्रोटीन का क्या सजेस्ट करते हैं आप? Powder, protein powder?
Protein powder ज़्यादा अच्छा है.
मेडिकेटेड.
ये तो कुछ होगा ना कि जैसे कि अभी हमारी शुगर होती है डायबिटीज वालों को, उनको शुगर कम करने के लिए दवा देते हैं. अभी कुछ दवाई ऐसी है की वो ब्लड की शुगर यूरिन बोलते वो हम जाते भी नहीं तुम्हारे सामने. चार चार पाच पाच बार उनके टेस्ट हो गए उनके. आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये विशेष करून शेगाव, खामगाव आणि काही नांदुऱ्यातल्या एक दोन गावामध्ये जो मागच्या काळामध्ये 2.5-3 महिन्यापूर्वी केस गळतीचा प्रकार झाला होता, त्यावेळेससुद्धा आपण तात्काळ दिल्लीवरून ICMRची टीम त्या ठिकाणी बोलावली होती आणि त्यानंतर आयुष विभागाचे सुद्धा आयुर्वेद असेल, होमिओपॅथी, युनानी सर्व डॉक्टर लोक बोलवून त्यांच्यावर उपचार करायचा प्रयत्न केला आणि आपल्याला त्यामध्ये चांगलं यशसुद्धा मिळालं होतं. केस गळतीचे पेशंटही थांबले होते आणि ज्या लोकांचे केस गळालेले होते त्यांना नवीन केससुद्धा चांगल्या प्रकारे आले होते. पण आता काही दिवसामध्ये त्या पेशंटमध्ये नखावर नखाचे तुकडे जाण्याचा किंवा नखावर हे होण्याचा त्या ठिकाणी काही समोर केसेस आलेले आहेत. त्याच्यासाठी सुद्धा आपण दिल्लीवरून मुंबई, पुणे सगळ्या 4-5 विभागाच्या जवळपास टीम आपण बोलावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शास्त्रज्ञ आहेत ICMRचे, त्याच्यामध्ये हेल्थचे सुद्धा डॉक्टर लोक आहेत, त्याच्यामध्ये कृषी विभागाचे अधिकारी सुद्धा आपण बोलावलेले आहेत आणि त्याच्यानंतर फूड सप्लाय डिपार्टमेंटचे सुद्धा दिल्लीवरून आणि राज्यातून त्याचे सुद्धा अधिकारी आपण या ठिकाणी बोलावलेले आहेत. ज्या FCIचे सुद्धा अधिकारी या ठिकाणी बोलावलेले आहेत, त्यांची बैठक या ठिकाणी घेतली. त्यांना सविस्तर सखोल या प्रकरणाची चौकशी करून हा जो काही लोकांना त्रास होतो तो तात्काळ आपल्याला आटोक्यात कसा आणता येईल यासाठीच्या सक्त सूचना आपण त्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. 2 दिवस जवळपास ते आपल्या सगळ्या गावांमध्ये किंवा त्या पेशंटच्या भेटी घेऊन त्यांचे सगळे सॅम्पल, त्या सॅम्पल वगैरे सगळे कलेक्ट करून पुन्हा याचा त्रास वाढणार नाही याच्यासाठी ते लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपणा सर्वांना विनंती होते की हे काही असं घाबरून जाण्यासारखा विषय नाही आणि ही टीम सर्व अतिशय उच्च स्तरावरची ही टीम असल्यामुळं नक्कीच आपल्याला या ठिकाणी त्याच्यातून रिलीफ देण्याचा प्रयत्नसुद्धा होणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं तपासण्या वगैरे करण्यासाठी, ही आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.